नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओत आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली महत्त्वाची बातमी, एक काळ तुफान गाजलेली देव माणूस ही मालिका पुन्हा एकदा आता दोन जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे की आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेता अमित रेखीची एंट्री झाली आहे. तो या मालिकेमध्ये मकरंद किल्लेकर ही भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, आता लवकरच लय आवडतेस तू मला ही मालिका देखील प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय ठरलं तर मग या मालिकेचा नुकताच आठशे भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी आठशे भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं. तर शेवटची अति महत्त्वाची बातमी आहे जी मराठी वाहिनीवरील प्रसिद्ध मालिका नवरी मिळे हिटलरला ही मालिका देखील आता लवकरच बंद होणार आहे. मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग देखील संपलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नवरी मिळे हिटलरला ही मालिका आवडत होती का आणि या मालिकेतील कलाकारांचा अभिनय कसा वाटत होता हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील महत्त्वपूर्ण माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.